Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आमच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान, मस्त, fit and fine, good good असणार आहे.
मला लावायची.
ओके, दोन मिनटं, चलो एक सेकंड.
लाव टीव्ही. लावतो.
सो मंडळी, चलो, आज संडे आहे आणि आज आमच्या घरी कार्यक्रम पण आहे, म्हणजे टिला लावाचा कार्यक्रम आहे आमच्या भावाच्या मुलीचा. सो आम्ही तिकडे जाणार आहे. तर पहिल्यांदा आता पहिले मी दुकानात जातो, कडावला जातो पहिले, नंतर आपण इकडे का आपल्या घरी येऊ. सो पब्लिक, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज कसं कसं काय प्रोग्राम असणार आहे, टिला लावाचा कसं काय, आगरी पद्धतीचं कसं असणार आहे काय, तर ते तुम्हाला ते बघायला भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही पूर्णपणे ब्लॉग बघायचं काम करायचं. सो आणि आपल्या प चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय करायचं, कमेंट पण करायचे ना.
कमेंट.
हां, सो चलो आता मी निघतो, जातो कडावला. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चलो. हाय मंडळी, तर आता मी शॉपमध्ये आलो होतो आणि छोटंसं काम केलं आणि आता मला परत निघायचं लगेच घरी. सो जस्ट बॅनर केला, डी टी पी केला, एक बॅनर बनवला आता मी आणि आता निघालो घरी जायला. चलो तर आता घरी तर जस्ट उरकलं पण नाही, हे बघा आतमध्ये सर्व ठेवलं आहे, म्हणजे बाहेर काढलं पण नाही काय. चलो चलो मंडळी, तर आपण निघूया आता घरी जायला. चलो तर आता आलोय मी आता आपल्या भाऊंच्या घरी आणि चालू आहे यांचा आता जेवणाचा कार्यक्रम. तर पहिला आपले आचार्य बघू शकता, योगेश दादा, योगेश दादा मोडक. तर आता इथे जेवणाची तयारी चालू आहे आपली. मंडळी बघू शकता आपलं आगरी पद्धतीचं जेवण. भाऊ हे काय आहे? ही ग्रेव्ही आहे काय?
ग्रेव्ही.
कोणती काय, कशासाठी, व्हेज का नॉनव्हेजची?
पनीर पनीर मटर.
पनीरची, पनीर मटरची ग्रेव्ही आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी प्रॉपर. हे बघा मस्त पनीर बघा कसं मस्त, बघा मस्त करतो एकदम स्पायसी स्पायसी बघा, तिखट तिखट आगरी तडका मसाला आहे बघा मस्त. हे आपले आचार्य आहेत योगेश भाऊ मोडक.
पान फक्त तिकडे.
तसंच इकडे चालू आहे आपलं काम, कांदा कटिंग, टोमॅटो कटिंग. आणि आपले जावाय, जावाय हाय करा बाबा इकडं आपल्या. हां हां, हे आमचे सर बिटू सर, बिटू सर मस्त काम करता काय, मस्त काम करतात ते
वेगळ्या पद्धतीवर.
बघा, मस्त चालू आहे काम आता. हे आमचे आचारी मस्त.
पळाला ना बच्चा, बच्चा रास पळाला रे, पण ती जोडीच दुसरी फाटी होती.
इकडे बाजूला आहे मटण आणून ठेवलं इकडं, चालू आहे आता रेसिपी आपली.
त्या बाकासूर जेली होता तो बच्चा.
तर मंडळी तुम्हाला सर्व कसं जेवण बनवतात, कसं कुठल्या पद्धतीने कसं काय करतात सर्व तुम्हाला दाखवेल मी, सर्व कवर करणार आहे मी. त्यामुळे तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये फक्त कंटिन्यू राहा.
वडापाव खाल्लं मला.
चलो ओके, थोडंसं काहीतरी काम करून घेतो आता मी आहे ते, नुसतं बसून काय नाही, पटकन काहीतरी काम करून घेते. भाऊ मला पण दे काहीतरी काम करायला आहे का काय कटिंग?
कांदा
सोडू ना आपण, त्यात काय एवढं त्याला लाज आहे का? सगळं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे सगळीकडं मस्त पद्धतशीर. मी तुम्हाला दाखवतोच अजून इकडे या साईडला आता इकडे पुऱ्यांचं काम चालू आहे, मस्त पुऱ्या चालतात. ही माझी नानी बसली तशी पुऱ्या चालायला. काय नानी झालं का? किती द्या? एवढंच पुऱ्या फक्त एवढीशा?
लय आहेत घरात.
हा ना. चलो मंडळी, चला मंडळी या तुम्ही पण जेवायला दुपारी मस्त पद्धतशीर. हॅशटॅग मस्त मटण आहे, चिकन आहे आणि परत व्हेजसाठी पनीर म मटर मसाला ती भाजी केलेली आहे. चलो
चेक करता हूँ और रिटर्न करता हूँ, ठीक है? हाँ ठीक है, मेरे इसमें आए ना,
बघा स्पीड कसला आहे, स्पीडचा बादशाह.
मेरे इसमें आए ना बोला. हाँ ठीक है ठीक है चलेगा. वो नोटिफिकेशन आता नहीं ना इसके लिए. हम्म, ठीक है ठीक है चलेगा. हाँ हाँ ठीक है ठीक है, फिर वही नंबर पे भेज देता हूँ. हाँ मला
Cut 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 cut.
budget का Budget आहे
येतो ना मला पण भेटू.
मग फास्ट काप ना, असं तसं कुठं डोले मिटकून कापाचा.
जाड जाड नको ठेवू.
हा
जाड नको, ग्रेव्ही पण जाड आहे.
थोडं जातात ना हे याच्या ताटा एका हे याच्या एका जागा तेव्हा असं जाऊ
हा चालेल ना? बस आता बसून राहुल पण जाऊन कामाला.
ही बघ कशी मशीन घातली. हा हे काय विल्लीत कापतोय का काय तू? असा कापतोय.
बस ना भाऊ, बघा कोण आहे, कोण कोण आहे माझी बा आपली आज काय नात आहे बघा.
नात.
सो गाईज बघू शकता माझी नात आहे, आमच्या दिदीची मुलगी.
हा बघ तो चिकन
हाय हा हा कसले बघा डोळे कसे आहेत बघा, भारी भारी मस्त. <laughs> चिऊ माऊच.
ही बघ बटाट्याची भाजी इथंच ठेवली.
ही आमची शकोली. <laughs> हे हे कोण आहे? हे पाहुणं कोण?
पाहुणा नाही तो पाहुणा. ब्लॉक करतोय का?
ही आमची दीदी.
ए हसू नको, मी साडी घातली कर, हसू नको करू.
<laughs> ही आमची दीदी आहे. आता आपण आता मटनची रेसिपी दाखवतो तुम्हाला कसं काय बनवतात कसं काय नाही. तर आता इथे चालू आहे मसाला बनवण्याचा प्रकार, तुम्हाला दाखवतो मसाला कसं काय. तर बघू शकता तुम्ही बघा मसाला घेतला आहे, तिखट मसाला घेतला आहे, हळद घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे आणि तो चिकन ग्रेव्ही मसाला घेतला आहे. तर असे सर्व प्रकारचे असे मसाले त्यांनी मिक्स केलेत. हे बघा चिकन मसाला आहे, चिकन किंग आहे, चिकन ग्रेव्ही मसाला आहे, सर्व सर्व हळद तिखट सर्व मसाले याच्यात मिक्स टाकलेत. हो हा कोणता मसाला आहे?
अख्खा मसाला.
सो पब्लिक हा बघा याच्यामध्ये अख्खा मसाला टाकला आता आणि हे सर्व मिक्स करून एक आता मसाला तयार केला एक स्पेशल. त्या भाऊचा एक स्पेशल मसाला तयार केला आहे आणि आता इकडे चालू आहे. तुम्हाला सर्व प्रकारे दाखवू शकतो आज मी. आज आपला पूर्ण ब्लॉगच तसा असणार, त्याचा असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय टाकलं भाऊ? हे तेल आणि फोडणी आणि अख्खा मसाला टाकलाय.
तेल टाकलं, कांदा टाकला फोडणीला, तेजपत्ता टाकला,
हा तेजपत्ता पण टाकलाय. तर असं थोडंसं मिक्स करूया आपण त्याला पहिले. असंच करतात ना तर तुम्ही ग्राउंड बघायला गेलते काय? चला पाहुणे आलेत आपल्या आता मदतीला. मिक्सिंग चालू आहे आपली आता मटणासाठी खास. सर्व हे करून मिक्स करून घेतलं. हो खांडणीवाल्या मामा आता बघा बिटूचा मस्त काम चालू आहे इकडे आता. खांडणीवाले मटण घेतला, तोडायला मटण घेतलं, तोडून आणलं ऑलरेडी. बिटू अख्खी हां असं आहे ना, याचं नियोजन आपल्या बिटू अवघड असं सगळं.
काही कार्यक्रम असू दे, हे काम आपल्याकडेच येतं. हा
हा बिटू, बिटू हा किती किलो मटण आणलेलं आहे?
हा कुठला?
हा
हा का, पाच किलो.
किती आहे?
पाच किलो.
नाही जास्त आहे, सहा सात किलो मटण असेल.
जास्त आहे ना, सहा किलो.
परत चिकन आहे दहा, चिकन आहे दहा किलो आणि हे आणलं आहे पनीर मटरची भाजी. बस आपला मंडळी जर आपला घरगुती का प्रोग्राम आहे फक्त टिला लावाचा प्रोग्राम आहे, त्यामुळं आपली घरचीच माणसं असणार आहे, त्यामुळे छोटं छोटंसं आपलं नियोजन आहे. तर तुम्ही सर्व पूर्णपणे कवर करतो मी, तुम्ही कंटिन्यू राहा फक्त. चलो तर भाऊ आता याच्यात काय टाकलं आहे? टोमॅटो का मसाला टाकला ना?
आलं लसूण पेस्ट,
आला लसूण पेस्ट टाकले याच्यामध्ये आता आणि टोमॅटो टाकले.
टोमॅटो,
ओके मस्त. मीठ चवीपुरतं मीठ मसाला. ओके आता चालू आहे मसाला. एक मिनिट का भाऊ, मसाला आहे ना सर्व मसाला आपला त्याच्यामध्ये मिक्स करायचा ना आता मसाला.
मसाला.
हा ग्रेव्ही मसाला, आगरी मसाला टाका आता, टाक बघू मस्त पद्धतशीर. आता आपले बाबा पण आलेत गावातले आपले भाऊचे, ते मदत करतात आता. मस्त आता ग्रेव्ही झाली बघा आता मस्त पद्धतशीर, मस्त एकदम आगरी तडका मारला ना भाऊ. कसला कलर आला पण त्याला. ह्याच्यावर सगळे गेम आहे ना भाऊ. सो मंडळी सर्व मटनची सर्व या मसाल्यावर गेम आहे पूर्णपणे. याची ग्रेव्हीची जर टेस्ट आली तर मसा मटनला एकदम पॉवरफुल टेस्ट आली आहे. सर्व पूर्णपणे सर्व गेम याचीच आहे. आणि आता हे टाकलंय वाटण, वाटण आता याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे आपल्याला. मस्त पद्धतशीरपणे वाटण टाकलं आहे. आत्ता तुम्ही खाऊन बघा फक्त कसं असेल. हा ना, एक नंबर मस्त आलाय. सो अजून आता भाऊ हे काय अजून एक्स्ट्रा वाटण टाकतो थोडंसं, भरपूर वाटण केलेलं आहे आता. ओके मस्त, एक नंबर आता का आता एकदम ग्रेव्हीला मजा येणार आहे का त्या. सर्व पूर्णपणे ग्रेम गेम म्हणजे याचीवरच आहे ना का बाबा? हे जर ग्रेव्ही जर तुमची पॉवरफुल झाली तर मग तोडच नाही वाटणार पण. आणि आपले पब्लिक इकडंच बसले सर्व, आणि भावेश पण आले आता.
हे बघा पब्लिक, आता टाकू याच्यामध्ये मटण आता आपण. मस्त घ्या, टाकून घ्या, पद्धतशीर टाकून घ्या, मस्त मिक्स करून घ्या पहिले पद्धतशीर. मस्त बघा आता कसा कलर पण आलाय, प- पद्धतशीर कलर पण आलाय मटणाला. आणि ग्रेव्ही बघा एकदम नादच डायरेक्ट, कसले मस्त वाटे ना हो. मी खात नाही पण तरी सांगू शकतो कसं काय मस्त आहे. पब्लिक तुम्ही पण खुश व्हाल बघून. तुमच्या खातीर सगळं चालू आहे माझं ब्लॉगचं. मी दुकान बंद करू तुमच्यासाठी तर ब्लॉगसाठी. काय भाऊ काय म्हणतो? हा तर पब्लिक आता मी करतो थोडंसं, आता मदत थोडीशी भाऊला मी येतो ना भाऊ, बरोबर आहे ना? बघ असं मस्त ही कामं आपण भरपूर केलीत पहिले रे, पण आता आता करत नाही एवढं. मस्त मस्त पद्धतशीर झालाय, भरपूर मोठा टोप भर घेतलाय मटण.
पवारांची
तर मंडळी जर तुम्हाला कोणाला जेवण बनवायचं असेल, हळदीचं, लग्नाचं, कुठल्या प्रोग्रामचं, कुठलं पण, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आपल्या भाऊला, योगेश मोडक, आपल्याच गावातल्या भाऊ. एकदम भारी, एकदम हॅशटॅग म्हणजे आगरी पद्धतीचं जेवण एवढं भारी बनवतो ना तो, तोडच नाही तोडच नाही. आपल्या पूर्ण पंचकृषीत, आपल्या पूर्ण एवढ्या एरियामध्ये आपला पूर्ण फेमसच आहे. म्हणजे त्याचं योगेश भाऊचं नाव घेतं तुम्हाला कोणी पण सांगाल एवढं फेमस आहे तो. तुम्हाला याच्या खाली नंबर पण देईल भाऊचा मी, तुम्ही याला नक्कीच कॉन्टॅक्ट करा आपल्या परिसरमध्ये कोणाचा असेल तर. आगरी पद्धतीसाठी एकदम स्पेशल जेवण बनवणारा माणूस म्हणला तर योगेश मोडकच फक्त आपल्या इथे, बस एकच माणूस आहे. तुम्ही बघा एकदा खाऊन बघा. भाऊ दाखव रे आपल्या पब्लिकला, बघा ना कसला मस्त बनवलंय. हा ग्रेव्ही बघा त्याची, बघा मस्त आहे, एक नंबर. तोंडाला पाणी सुटलं असं अशी ग्रेव्ही झालेली आहे, एक नंबर. पण आपण खात नाही असं झालं. कॅमेरा पकड. तर मंडळी आपलं ग्रेव्ही मटण टाकलं सर्व झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया पहिले. बघा अशी मस्त सोडायची, अशी थोडी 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 थोडी. भाऊ कामं केलंच पहिले आपण ही भरपूर. हा असं आहे. कसला कसला काम म्हणता? तर मंडळी तुम्ही बघू शकता आता चालू आहे आता मांडव घालण्याचा प्रोग्राम. यांना सकाळपासून काय सुचलं नाही, त्यांच्या आता आलं अंगात. <laughs> भाऊ काय रे भाऊ अचानकपणे चालू आहे आता प्रोग्राम, सगळं जावाय बिलगलं. हे बा आपली मंडळी इकडे बसले, पाणी भरते आपली. भाऊ पाणी घ्या आपल्याला. काय म्हणतो जयेश भाऊ, काय म्हणतो? लेट आला तुम्ही? <laughs> लागच्या मागच्याकडे झालं का तुम्ही? <laughs> आता काय चालू आहे यांचा रे, सकाळी घातला असतं केला असता. <laughs> भावेश भाऊ कुठे चाललाय आता वरती? भाऊ सावकाश, आयुष्यपट डेंजर आहेत रे.
चला मंडळी, आता मटन झालाय, आता हा नवीन केला चिकन. तर तुम्हाला रेसिपी दाखवायला नाही भेटली, तोंडाला पाणी सुटते माझ्या. तर तुम्ही बघू शकता मस्त हॅशटॅग चालू इकडे कार्यक्रम चालू, इकडे चिकन मटन खाण्याचा पण इकडे टेस्ट चालू, इकडे टेस्ट.
चिकन ग्रेव्ही
आपला भाऊ पण बघतोय. या भाऊ, काय म्हणता मग,
आम्ही वाट बघतो कधी वाढतात.
कधी वाट बघतोय तुम्ही? लेट आले का? लेट आले ना तुम्ही. चालू आहे कार्यक्रम यांचा, मस्त भाऊ झालाय पण वास. ताट नाही घेतलं ना. हा भाऊ काय केलं आपण? हा हा मटणाचा रस्सा आहे आणि तो चिकन आहे आणि व्हेज आयटम तिकडे आहे ना आपला. अरे सावकाश, व्हेजचा तिकडेच आहे. याच्यामध्ये काय भाऊ, याच्यामध्ये काय दाखवा मटन. हा यस, मस्त बघा पब्लिक कसं आहे आगरी तडका बघा, मटन बघा मस्त. नको रे नको, एक नंबर आहे का? काय म्हणते वहिनी? हा हा मस्त एकदम भारी पद्धतशीर. चला मंडळी या जेवायला आता दुपारी, मस्त एकदम भारी रे. तर मंडळी हा सुका चिकन आहे, सुका बनवायचा भाऊ. याच्यामध्ये ग्रेव्ही ग्रेव्ही येते जास्त मग ग्रे ग्रेव्ही chicken बनवलं का?
ग्रेव्ही ग्रेव्ही ग्रेव्ही
अच्छा मस्त आलं ग्रेव्ही चिकन. चला चला, कोण आलाय कोण आलाय? मस्त बघा दीदीची पोरगी बघा आमच्या बिटू.
शार्वी शार्वी.
काय नाव बिटू? शार्वी. शार्वी ए बघा बघा बघा, मी कोणाला घेतलं, कोणाला घेतलं मी?
कशी बघते बघ, कशी बघते बघ.
<laughs> हसते ती.
हम्म. इकडे बघ, ती बघते हा कोण प्राणी म्हणते, हा कोण प्राणी आहे, बाबू कोण आहे?
सांगड्या.
<laughs> बाबू दाखवा इकडं, बघ बघ तिकडं. हा सो गाईज, तर मी ना आता आमच्या दीदीच्या मुलीला पहिल्यांदा घेतलंय, पहिल्यांदाच, आणि एवढ्या लहान मुलाला पण पहिल्यांदा घेतलं मी. मस्त ती बघते नुसते हसते माझ्याकडे बघून. बाबू ए चलो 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 नका ए दीदी. मंडळी आता बघा पाणी वाटाचा कार्यक्रम आप्पा चालू आहे आप्पाकडे. पाण्याचा डिपार्टमेंट आप्पाकडे काय आप्पा? पाण्याचा डिपार्टमेंट तुमच्याकडे काय म्हणता आप्पा? कसं बसलं बघ साईडला, मासा झालं बघ. <laughs> मला मासा कसा बसतो कोपऱ्यात, तसं लाईन लागली माशांची. चला मंडळी चालू आहे आता कलिंगड कापण्याचा प्रोग्राम. आणि आप्पा बघू दे काय करतो आमचा. <laughs> वाणी आप्पा कलिंगड कापतोय काय? चालू आहे चालू आहेत.
ट्रे दे इकडे, ट्रे ट्रे दे ना एक मोठा.
ही आमची वहिनी, काल वहिनी. गाईस, तो आमची नवरी बघा, आमची छोटी बाई नवरी. हे इकडे बघ ना, तुम्ही बघू शकता आज हिचाच टिलाचा टिला लावायचा कार्यक्रम आहे आज. इकडे तुम्ही बघू शकता, मस्त आहे एकदम, खूप सुंदर अशी दिसते एकदम, तयारी केलेली तिने. आणि यांच्या यांच्या करवल्या आमच्या, हे करवल्या, हे बिनकामाची धावपळी करवल्या. ही छोटी कर कलवरी आमची झोपले, काय बोलतात त्याला, करवली झोपली आमची, मस्त. चला, ही नवरी कुठे आपली पब्लिक? चलो चला चला बस चला. खूप छान असा मेकअप केलाय, मस्त. चलो तर माई <laughs> आणि या आमच्या सर्व काक्या बघू शकता तुम्ही, सगळ्या बसल्या शांत. घ्या चालू करा, घ्या भरून घ्या पेढा. काय छोटी का ना बरं.
अज सजया वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर।
मस्त.
हाय सजया वे सारा शहर,
माझा ब्लॉग करतो.
इकडे बघा,
अज हो गई वे रब दी मेहर। चिट्टा कुक्कड़ बने रे ते, चिट्टा कुक्कड़ बने रे ते,
इकडे बघा,
ओके, ये ना.
काशनी दुपट्टे वाली मुंडा सदके तेरे ते, काशनी दुपट्टे वाली।
ही आपली पब्लिक आहे. मस्त गाईस, तुम्ही बघू शकता आमचे नवीन कपल जावाई आमचे.
अखियां मेरी पूछ रही है तुमको, मेरे चैन नहीं है किथे लड़ाइयाँ तू अखियां किथे लड़ाइयाँ, कैसे तुझको मैं बताऊं राहें तेरी तकदी जाऊं नींदां चुराइयां तू मेरियां नींदां चुराइयां वे।
इकडे बघा, हसता जावाई. स्माईल. इकडे बघ. ओके, घे भेटून, चलो भेटून घे. मस्त बस.
पंछी।
पैसे द्या. पिंक नोट का?
पिंकी बंद आहे.
चलो मस्त, ओके.
हो कुछ भी नहीं है तेरे कदमों से आगे, कदमों से आगे, कदमों से आगे. आंखों पे मोहब्बत लिख दे, सांसों पे मोहब्बत लिख दे, होठों पे मोहब्बत लिख दे, कहता है दिल दीवाना.
बस, चलो झाला. छोटी पाया पडत नाही.
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे.
पैसे द्या पुरे.
बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे.
इतने दिन मैं जिया क्या जिया, अब तो जीना है तेरे लिए.
देखा तेनू पहली पहली बार वे, होने लगा दिल बेकरार वे, रब्बा मैनू की हो गया दिल जानिए, रब्बा मैनू की हो गया, मैनू की हो गया. बीते सारे मौसम बाबुल तेरे घर में, अब चले पाँव मेरे पिया के शहर में. बीते सारे मौसम बाबुल तेरे घर में, अब चले पाँव मेरे पिया के शहर में.
आपला ब्लॉग आहे ना, आपलं यूट्यूबला चॅनल आहे आपलं, sp patil. हां. सो पब्लिक, अशाच प्रकारे गुल खायचा प्रोग्राम संपन्न झालेला आहे आणि आता जेवणाचा कार्यक्रम थोडं थोडं सुरू होत आहे आता. तर चलो जेवण करून घेऊ आपण. बाबू
असं असं कर, दोन बोटं कर, असं कर, चिंटू चिन, हा असं कर, दोन बोटं कर.
असं कर, असं कर. बाबू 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 काय म्हणतोस? हाय कर, असं कर. हा शू मस्त. काय काय बोल. हा बोल. गेला गेला. मामा चला जेवण वाढायचं का नाही? काय रे मामा, जेवण वाढायचं का नाही? चला घ्या उरकून पटापट, भूक लागली पाहुण्यांना. हा
हा,
तरी एक डॉन नाही आणला, नाही तर तो इथं ऐकलाच नसता.
काय बोलते बघ.
लागेला पाटील.
हे कोण आहे?
काय बोलतो तो?
आवाज नाही.
छोटी नवरी दीदी.
मम्मी, मम्मी, गरम पाणी.
या साईडला ते लगेच.
मंडळी, कार्यक्रम सगळं संपलेलं आहे आता आणि जेवायला बसलो आहे. तर आता माझा मेनू बघू शकता, मस्त डाळ भात आहे आणि पुरी एक आहे, पनीर मटरची भाजी एक आहे, स्वीटमध्ये गुलाबजामुन आहे आणि बटाट्याची भाजी. चलो, हॅशटॅग घरगुती. मंडळी, आपल्या आज भावाच्या मुलीचा टिला लावाचा कार्यक्रम होता, टिला लावाचा प्रोग्राम होता, तो आज संपन्न झालेला आहे, चांगल्या प्रकारे संपन्न झालेला आहे. कार्यक्रम फायनल झाला आणि मी इकडे आलो शॉपमध्ये बसायला. थोडं काम होतं अर्जंट, त्यामुळे मी पण इकडे आलो. सो चलो पब्लिक, भेटू आपण नंतर. तर मंडळी, चला आताच आपला कार्यक्रम उरकलेला आहे, संपला कार्यक्रम. तर पूर्णपणे जसं जमल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही तो जावा, पूर्णपणे ब्लॉग बघा आणि कसं वाटतंय कसं कमेंटवर नक्कीच कळवा. आणि जर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटा मात्र दाबा. चलो ओके, सो चलो ब्लॉग आपला इथं सेंड करू. चलो बाय बाय, आता भेटू नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.